सांगा सुनानं खाल्लं म्हणून का
लगेच मागती पान पान द्या म्हणती या. बघाय तरी सा किती आहे माझा, किती किती सा करावा.
ते म्हण सुनाला दिले म्हणते म्हणलं मला बी द्या.
बघ सगळे आधी मागायचं ना तो, आधी म्हणायचं पान द्या, म्हणले नाही. मी खाल्ल्यानंतर म्हणली पप्पाच नाही पप्पा.
Guys, good morning, welcome to my new blog. Ganpati बाप्पाची सकाळ सकाळची पाया पडू मस्तपैकी. काय चाललंय दंगात बघू.
कप घे बाळा, कप घ्या पटापटा.
झाला का चहा?
आताशी साहेबांची आंघोळ झालेली आहे.
जावा दूध घेऊन जावा पळा पटकन.
दूध आणायचं का माझी किटली घेऊन जा त्यांची पण
वापच वाप, दुसरं काय बोलायचं नाही आपल्याला. चला चहा चहा झाला का चहा?
ते तूप घेऊन जा बांबुऱ्याचं ते.
त्या उशीर झाला.
ओके, कर गरम चहा पिऊ.
तो पाय तो पाक काढल्या किती अर्धा किलो केलाय.
चहा नाही वे तू
हां, पॉइंट आहे.
घे चपाती करून एवढं दूध घे. कपात कपात घे की पिया शानपणा करतेस का मग?
नको ना दूध पी दूध पी हे बाबा.
दूध पी की मग.
आता मला पेत नाही, मला नाही बी वाटत मग तुझा काय ग मम्मी.
साखर साखर आणि वेलची जरा टाकते.
चहा बघितला, चहा कशात आहे?
हा
साखर आणि वेलची टाकते.
वाटीमध्ये चहा आहे, कटोरीमध्ये.
साखर आणि वेलची जरा टाकी बुकनी मग चव लागत.
चला
तू घे की काय करतो
घे काय मी घेतलं
चहा पिऊया, फ्रेश होऊ.
करायच्या.
आरती करायची.
आज दादा चक्क नाश्ता करतोय दोघी असून.
हा परत नाश्ता करा, परत करा आरती करा. बस जळलं कांदा टाक.
सर ट्रेनिंग इथनं चालू आहे.
कमी कर गॅस, कमी कर, फास्ट गॅस, मोठा गॅस आहे ते.
आता मुद्दाम बसल्या ते
हम्म.
मॅडम जे आहे ते मुद्दाम समोर बसल्या तिथे. आता कशी उठली? आणि या मॅडम मागं बघू शकत नाहीत आता अशा वेळी. ये बघा
काय ग
तुमचं साहेब कुठे आहे? साहेबने आज इकडं हे धरलेलं आहेत शिंगांग शिंगिंग पुंगिंग बसलेले आहे ती. चला आता थोड्या वेळात आरती करायची आहे. आरती करून नाश्ता करू आणि मग इथं बाया पडायला सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया म्हणा. अरे बापरे, नो मोरया बाय की
हे आणले का हराळे कोणी आणले का? नाही आणले हो. काय माणसं असून उपयोग नाही, माणसं असून सुद्धा उपयोग नाही.
त्यामुळे घरचं उरकायचं पहिलं महत्वाचं. चला
तो आंघोळ केल्यापासून बसला आहे तिच्या बसतीत तोंड बघत.
काय तर दंगा चालू आहे आत.
एक काढा घ्या तुमचा.
काढा घ्या म्हणते ती.
चला जाऊ, मोटर चालू करायचे, दुकानला जायचंच आहे. चला पटकन जाऊ. मोटरचा पाईप चालू आहे का काही कळना नाही. चाल सांगिंग. हा चला चला पटकन जाऊ. आरती केलेली आहे आज, मी आरती घेतली त्यामुळे व्हिडिओ करायला कोण नव्हतं. चला
दोनशे साठ झाले
हं?
ते दोनशे साठ.
हे तुझ्यात गेलं होतं हो म्हणून मग तुम्ही
चला जेवूया. आज आहे स्पेशल भेंडीची भाजी दिसते. भेंडीची भाजी नका म्हणा, भेंडीची
घे घे
आज गौरी आल्यामुळं भाजी भाकरी जास्ती आहे.
भाजी असं का सांगता मग? भेंडीची भाजी, शेपूची भाजी, कालवण आहे घेवड्याचं. आणि गडी म्हणत होता समोसा आणताय का
कोण हां
काय? तुम्हाला वय तुम्हाला वहिनी खरं सांगते.
आणा नाही जास्त सांग.
म्हणलं का
म्हणला का?
नाही म्हणले का सांगा?
म्हणला ना.
नाही म्हणले.
म्हणलं की समोसावाला आहे का? तर दादा म्हणलं मला
अजिबात त्यानं सांगितलं काय आणत जाणार.
आज चौथा दिवस झाला.
सांगायला हे
म्हणून कॅन्सल केलं.
शनिवार आजचा चौथा दिवस, तीन दिवस तरी लगातार आहे.
वाटतंय पप्पा.
म्हणून कॅन्सल केलं.
हा
मीच म्हणलं नाही म्हणून. डबल फोन केला आणि ते काय समोसा काय काय आणत होतं की.
हा हे म्हणलं.
हां, याला याला बी लागा, याला बी विचारचं का, त्याला बी आणायचं असतं.
नाही, मला इच्छा असते मी कधीच आणलं असतं.
हां,
मी विचारत बसत नाही. म्हणजे दुसरं अजून काय राहिलं.
दोनच कर.
मटण असलं मी देत ठेवतो तुम्हाला
बघ की पान द्यायला लागले तर कोमलला.
व्हिडिओ बनवायला.
ए ना प्लीज.
हा हे असं असतंय बघ, सासऱ्याची लय पुळक्याची. हम्म. अगं कमळे कमळे सुपारी खाऊ नये.
ए गप काय गं मग
अगं सांगितलं खाऊ नको.
काय होतं बाबा सुपारी खाल्ल्यावर ना काय होत नाही.
मग खा सगळ्या बचा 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 एवढी नाही खा खा ती पानं पण.
इकडं चालले पान, सोन्याची नजर पडली पानावर. हाव रे,
मा पप्पा म्हणलं एक बाय तुला पान दे.
मी ऐकली की पप्पा मला एक पान द्या, मी आज खाणार आहे असं म्हणलं.
हो, पान खाय का असतं?
काय काय ते
ले काय असतं,
काय नाही, पानच काय.
गवर आले म्हणून देते देते तर पप्पा गवर.
हां, सण त्यांचा आहे ना.
गोबर
हम्म.
पप्पा ते हे बोलत ते चुना का असं का
गोबर नाही गवर.
चुना पण लावून द्या म्हणा.
ए नाही लावते ती घे
कशाला
हां, नाही.
पानाला आहे ना.
मग काय मग बिना सोन्याचं देते ते तुला.
सगळं माहीत असते पण दादासारखी सवय हो, तसंच आहे सगळं.
तसं नाही ए तसं नाही बाबा खात होतं पप्पा शरीर बाबा खात होतं त्यांचे कोरडं कोरडं खायचं की पण त्यांचे डबे कसले होते पप्पा लोखंडी डबे नव्हते आणि चमचे आणि तसले तसले डबे
हम्म? कोरडं चुना काढायचा.
लोखंडी नाही स्टीलची असायची.
स्टीलचे. हा हा हा
ॲल्युमिनियमची.
ती कुणी हात त्यात घालून डबीत म्हणताना ती कुणी मागेला तर ती असं लाचकान कसं असते ना तसं काढ तसं कारंडे.
हा तेवढंच वर होतं एवढं होतं. हा तसली होती पळी. हा बरोबर आहे तसलं.
अजून काही लोक जुने लोक काढायचे.
शेजार बाबा खात होतो ना, कमरेला असायची पिशवी पिशवी तसलं.
दादा होती आमच्या.
आणि जाड होती अजून, तसलं पातळ बितळ काय नाही.
दादा होती.
बाबा खायचं लाच की नाही, असं करायचं, असं लावायचं, द्यायचं बाबा पहिलं खायचं पहिलं पान. लय खायचं बाबा पान.
आवरा.
दादाकडे असायचे पाळून पानं.
सदन कसं पान असायचं बाबाच्या ह्याच्यात,
चला फालतू रे.
सॉरी, कणकी दिवसभर पानं.
दणकीच्या ह्याच्यात तसली पिशवी असायची. इसा किती आलाय पप्पा मम्मीला लगेच मागती पान, पान द्या म्हणती या.
काय झालं? सुनानं खाल्लं म्हणून का
बघाय तरी इसा किती आहे माझा, किती किती इसा करावा.
ते म्हण सुनाला दिले म्हणते, म्हणतात मला बी द्या.
बघ इसा किती. आधी मागायचं ना तो, आधी म्हणायचं पान द्या, म्हणले नाही. मी खाल्ल्यानंतर म्हणली पप्पाच नाही, पप्पा किती इसा.
तिकडं बघ्यानं खाल्ला नाही, जाऊन द्या पटकन. का तुम्ही आहे का ना
दे जा, द्या की तुम्ही. मी दिली सकाळी. आता
सकाळी तुम्ही संध्याकाळी द्यायचं नाही, असा नियम आहे.
संध्याकाळी मी आता तुम्ही सगळे असताना कसं आहे मग नुसतं बघ्या बघ्या नुसतं त्याला थोडं काय सकाळी त्यात थोडी शेव टाकली, थोडं परत अर्धा पेढा नेऊन दिला थोडा एवढा एवढा एवढासा.
काय झालं बघ खाणार, काय झालंय बघायला? ए पाव आहे की.
तो का तर सगळ्या कशा लाईटी लावल्या.
पसरलेली आहे आमची मम्मी. चला ब्लॉगला संपूया इथं. साहेब बाहेरच फिरतात इकडे तिकडे करून. चल ब्लॉगला इथंच संपूया.
कुत्र्याच्या आवाजानं.
जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तले बाय.
नमस्कार.